आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, नवा महाराष्ट्र न्यूज सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्याने आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचत राहील. खासदार राजू शेट्टी यांच्या पायाखालची वाळू सरकल्याने त्यांची जीभ घसरल्यासारखे बिनबुडाचे आरोप ते करतायत. त्यांनी माझ्यावर शिंतोडे उडवण्यापेक्षा स्वतःकडे बघावे. हिंमत असेल तर त्यांनी बिनबुडाचे आरोप करण्यापेक्षा माझ्या विरुद्ध पुरावे सादर करून योग्य त्या ठिकाणी तक्रार देण्याचे आवाहन राज्याचे महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी केले आहे. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांच्या प्रचारार्थ आयोजित विजय संकल्प सभेमध्ये ते बोलत होते. मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी पाच वर्षात केंद्र व राज्य सरकारने विकास कामाचा डोंगर उभा केल्याचे सांगून माझ्यावर आरोप करण्यापेक्षा तुम्ही काय केले हे जनतेला सांगा. शेतकऱ्यांचे कैवारी म्हणवणारे तुम्ही सांगलीत शेतकऱ्यांचे पैसे बुडवणाऱ्याच्या साखर सम्राटाला उमेदवारी दिली. तुम्हाला सांगलीत स्वाभिमानीचा कार्यकर्ता मिळाला नाही का? त्यामुळे तुमची दुकानदारी बंद करा, अन्यथा तुमचा समाचार घ्यायला मंत्री सदाभाऊ खोत पुरेसे आहेत, असा टोलाही त्यांनी यावेळी लगावला. वस्त्रोद्योग, शेती, मराठा आणि धनगर आरक्षण यावर टिकाऊ काम केले आहे. मराठा समाजातील विद्यार्थ्यांचे पाचशे चौसष्ट कोटी रुपये फी सरकारने भरली आहे. पाच वर्षात दोनदा ऊसाची एफ आर पी वाढवली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात सुमारे चारशे कोटी रुपयांचे अनुदान एफ आर पीसाठी आल्याचेही त्यांनी सांगितलं. कृषी राज्यमंत्री सदाभाऊ खोत यांनी शेट्टी यांना भाजपचे वावडे नाही तर मी मंत्री झालो आणि त्यांना केंद्रातील मंत्रिपद मिळाले नाही म्हणून दुखणे आहे. त्यांना बहुजन समाजातील माणूस मोठा होतो हे चालत नाही. स्वतःची खासदारकी वाचवण्यासाठी शेतकऱ्यांचा त्यांनी विश्वासघात केला आहे. इचलकरंजीला आम्हीच शुद्ध पाणी देणार असून पाण्यात विष कालवणे आमच्या रक्तात नाही. जनतेतून निधी गोळा करण्याच्या शेट्टी यांच्या पद्धतीची खिल्ली उडवताना त्यांच्या शाळेचा मीच मुख्याध्यापक होतो असे त्यांनी यावेळी सांगितले. काका पुतण्याचे खिसे झाडल्यावर महाराष्ट्र कर्जमुक्त होईल असे म्हणणारेच त्यांच्या खिशात जाऊन कधी बसले हे समजलेच नाही. आमदार सुरेश हाळवणकर यांनी मैं भी चौकीदार हूं नारा घरात घरात पोहोचण्याचं आवाहन करून अकार्यक्षम खासदार निवडून दिल्याचा आम्हाला मनस्ताप होतो आहे. आता इचलकरंजीची जनता तुमचा काउंट काढेल तर शेतकऱ्यांनी तुमचं बेणं बदलेल. मतदारसंघातील सहा विधानसभा क्षेत्रापेक्षा सर्वात जास्त इचलकरंजीचे लीड देण्याचा संकल्प आवाहन हाळवणकर यांनी केलं. शिराळचे आमदार शिवाजीराव नाईक यांनी शिराळा आणि वाळवा या डोंगरी भागातील मतदार शिवसेनेला कधी विसरत नाही, त्यामुळे या दोन्ही मतदारसंघातून धैर्यशील माने यांना मताधिक्य देऊ अशी ग्वाही दिली. महायुतीचे उमेदवार धैर्यशील माने यांनी खासदारांनी जनतेसाठी कायदे केले पाहिजेत, मात्र विद्यमान खासदार फक्त आंदोलनच करतात. शेतकऱ्यांबरोबर इतर व्यवसायांनाही महत्त्व देण्याची गरज आहे. हा मतदारसंघ राष्ट्रीय पातळीवर न्यायचा आहे. मी सकारात्मक राजकारण घेऊन जनतेसमोर जात आहे, त्यामुळे मला एक संधी द्यावी, राज्यात हातकणंगले मतदारसंघाचे नाव मोठे करेन असे त्यांनी सांगितले.
सेनेचे जिल्हाप्रमुख मुरलीधर जाधव, उपजिल्हाप्रमुख महादेव गौड यांनी इचलकरंजीच्या वारणा योजनेला विरोध करणाऱ्या खासदार राजू शेट्टी यांना इचलकरंजीकर पाणी पाजून त्यांची जागा दाखवून देऊया असे आवाहन केले. यावेळी यंत्रमाग महामंडळाचे अध्यक्ष हिंदूराव शेळके, वस्त्रोद्योग महासंघाचे अशोक स्वामी, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख महादेव गौड, पुंडलिक जाधव यांनीही खासदार शेट्टी यांच्या अकार्यक्षमतेवर सडकून टीका करून समाचार घेतला. यावेळी नगराध्यक्ष अलका स्वामी, हुपरीच्या नगराध्यक्षा जयश्री घाट, भाजपचे शहराध्यक्ष शहाजी भोसले, शहराध्यक्षा वैशाली नायकवडे, शिवसेनेचे शहराध्यक्ष सयाजी चव्हाण, सुनील महाजन, किसन शिंदे, मनोज हिंगमिरे यांच्यासह महायुतीमधील घटक पक्षाचे प्रमुख आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपनगराध्यक्ष तानाजी पवार यांनी शेवटी आभार मानले.